माणिकनाळ शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. माणिकनाळ, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा इथं 78वा स्वातंत्र्य दिवस अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात गावात प्रभात फेरी, कवायत संचलन, ध्वजारोहण, मुलांचे भाषण, नाटक, गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार, विविध नृत्य व कला सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात पंचायत समितीचे माजी उपसभापती, गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, महिला मंडळ, सर्व ग्रामस्थ तसेच शाळेचे मुख्याध्यापक PS Shinde, माजी उपसभापती AS Gherde, शाळेचे अध्यक्ष MS Mededar, उपाध्यक्ष H Mannabhai, शिक्षक GS Kalyani, BI Bijjargi, KL Sable, DG Hiremath, BB Bunyar, AK Pujari असे सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिवस हा भारतासाठी विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. देशभरातही बहुतांश ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणूक वा सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे हा दिवस साजरा केला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात योगदान असलेल्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचे कृतज्ञतापूर्वक स्मरण या दिवशी केली जाते. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंचायत समितीचे माजी उपसभापती अडावेप्पा घेरडे, सरपंच रकमताई घेरडे, उपसरपंच श्रीशैल बगली, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महादेवप्पा मेडेदार, उपाध्यक्ष हाजीसौ मन्नाबाई जक्कन्ना खैरवकर, केदारी कुंभार, सिद्धगोंड बगली, दावलसाब मुल्ला, भीरप्पा खैरवकर, जटप्पा घिरडे, गणपती कांबळे, छायाप्पा कांबळे, सिद्धाराम कुंभार, महादेव कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Power Marathi news network, Basavaraj Bijjargi, Umdi. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.